श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय आज आपण दत्तांचा जन्म कसा झाला हे पाहणार आहोत अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजेच चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले यांची श्री दत्त जन्माची एक कथा आहे अत्रि ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्र घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्रि ऋषींना प्राप्त झाली दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिटीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमन केले अत्रीच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात गर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्म त्यालाच ब्रह्मांड म्हणत मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि क्रामकोदादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलत्स्य क्रतू आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्त पैकी अत्रींची पत्नी होती अनुसुया ती श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही अशी सुंदर होती थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसुया असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नि थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल देवांचे गाराणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितले मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला मग ते तिघे जण ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी त्या ते अनुष्ठला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सतत दान धर्म चालू असतो अतिथी अभ्यास येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाही तर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसुयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसावयास दिले त्यांचे पाय धुवून गंधाक्षद पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाढते तेव्हा ते, ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून त्यांना पाठ दिले पाने मांडली व वा अन्न वाढावयास सुरुवात केली तेव्हा ते, ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती साधवी होती तिने ओळखले हे कोणी भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून येईल असा विचार करून अनुसूया ते भिक्षुकांना असतो असे म्हणून आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा ती अतिथींच्या अंगावर शिंपडले त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्न नको होते त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याच वेळी अनुसुयेला वाचल्याने पान्हा फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसुयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रिऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले अनुसूयेने घडलेली सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश मूळ रूपात प्रकट झाले वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते, ते अनुसूयेला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसूया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देव तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तू म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्रीविष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्रि अनुसूयचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्रि म्हणून अत्रेय व अत्रि अनुसयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे दत्तत्रेयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला म्हणून दत्त जयंती साजरी करतात